आपली भोळीभाबडी जनता सरकारी आश्वासनांवरती विश्वास ठेवून अनेकदा आपलं नुकसान करून घेते. महाराष्ट्र केसरी विजय चौधरीच्या नोकरीचं प्रकरण ताजं असताना यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील उपळा पाडोळी या गावच्या शेतकऱ्यांची भर पडली आहे.
फुलांनी सजलेल्या या पाळण्यात जरबेराच्या दोन फुलांचं बारसं झालं. एक बाळ उपळा आणि दुसऱ्याचं नाव पाडोळी. परदेशी पाहुण्यांच्या उपस्थितीत हा सोहळा गाजला. सरकारनं शेतकऱ्यांना हायटेक शेतीकडे वळण्याचा आग्रह धरला.
शासनानं अगर कलेक्टरनं सांगितल्याप्रमाणे सुधारित शेती करा, त्याप्रमाणे आम्ही जरबेऱ्याचे हैदराबाद बँकेकडून 25 लाख रुपये कर्ज काढून Gerbera लावला, परंतु शासनानं अद्याप कुठलीच मदत केलेली नाही. आमची सबसिडी मंजूर नाही आणि कर्जाचा बोजा वरवर वाढतच चाललेला आहे.
मुख्यमंत्री साहेब पाडोळी गावामध्ये आलेले असताना त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही हायटेक अशा नवीन काहीतरी तंत्रज्ञान शेतीमध्ये शिरा, जेणेकरून कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न निघणारी शेती तुम्ही करा. त्यामुळे आम्ही पॉलिहाऊसकडे वळलेलो आहोत. बरेच शेतकरी, तरुण शेतकऱ्यांनी मिळून पॉलिहाऊस उभा केलं. आज 1.5 वर्ष झालं आम्हाला शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळालं नाही.
एक एक करत 548 शेतकऱ्यांनी पॉलीहाऊस, शेडनेट आणि शेततळी केली. त्यासाठी कृषी विभागाची पूर्वसंमती घेतली. बँकांनीही 25-25 लाखांची कर्ज दिली. पण जिल्ह्याचं अनुदान संपल्याचं जाहीर करून सरकारनं ऐनवेळी अनुदानाचा हात काढून घेतला. शेतकऱ्यांचे 20 कोटी थकलेत.
आणि दोन छोटे मुलं, त्यांचं शिक्षण सुद्धा होईना झालं. दोन छोटे मुलं, आम्ही दोघं नवरा बायको पॉलिहाऊसमध्ये काम करतात. घराचा चिडचिडीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शासनानं अनुदान दिलं नाही, आणखीन शेततळ्याचं नाही, पॉलिहाऊसचं नाही दिलं.
तोच आज देतो, उद्या देतो, गेले येईल मिळेल असं हे असलेच सांगतात.
लाख रुपये आणि वर्ष दीड वर्ष झालं सबसिडी नाही आणि मग त्यामुळं अडचणीत हवा आम्ही. मग काय लवकर मिळाली तर काहीतरी पुढचं आणि करा येतंय. ही लय अवघड झालंय.
सरकारच्या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांनी 3 दिवसांचं लाक्षणिक उपोषण केलं. मंत्री सदाभाऊ खोतांच्या उपस्थितीत मंत्रालयात काल बैठकही झाली, पण कोणत्याही अनुदानावर तोडगा निघाला नाही. शेतकऱ्यांची अडचण आता अशी आहे की सरकारी अनुदान जरी मिळालं तरी मिळालेलं अनुदान बँकांच्या व्याज खात्यावर जाणार आहे. राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.